Kala Darpan news.
हुपरी येथील मिनी चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन.
एकूणच मानवतेचे चित्र बदलून टाकलं आणि समतेच्या धाग्यामध्ये सर्व मानव जातीला एकत्र करण्याचा महाप्रयास केला.
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. या महापरिनिर्वाणाच्या कार्यक्रमासाठी हुपरी शहरातून काही बौद्ध अनुयायी मुंबई या ठिकाणी त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी उपस्थितीत झाले.
त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थी हुपरी या ठिकाणी आहेत आणि आज त्या अस्थींना मानवंदना देण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अतिशय श्रद्धेनं या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत.
त्या ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी हुपरी या ठिकाणी आणण्यात आल्या. या शहरामध्ये त्यांच्या अस्थीची जपणूक करण्यात आली आणि हुपरी या ठिकाणी मुंबई या ठिकाणी असलेल्या चैत्यभूमीची मिनी चैत्यभूमीची स्थापना करण्यात आली. या ठिकाणी त्यांच्या अस्थी ठेवलेल्या असून त्या दर्शनासाठी खुल्या करण्यात आल्या आहेत.
प्रथमतः या ठिकाणी इचलकरंजीचे अप्पर तहसीलदार साहेब सन्माननीय सुनील सरकार साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थीचं पूजन होऊन त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृतीचे पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले जाईल.
आज रोजी या अस्थींना व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मिनी चैत्यभूमी हुपरी शहरामध्ये असंख्य नागरिक, हुपरी परिसरामध्ये असंख्य नागरिक व बौद्ध अनुयायी उपस्थित होते. या ठिकाणी या चैत्यभूमीचे मिनी चैत्यभूमी स्थापित करण्यासाठी हुपरी शहरातील समितीचे अध्यक्ष माननीय सुभाष मधाळे, उपाध्यक्ष मोहन शिंगाडे, खजिनदार बाळासो कांबळे, सचिव विद्याधर कांबळे व संचालक मंडळाने भरपूर असे परिश्रम करून या ठिकाणी ही चैत्यभूमी उभारण्यात आली.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी
या ठिकाणी रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलेले आहे. या चैत्यभूमीच्या दर्शनासाठी पंचक्रोशी व कर्नाटकातूनही लोक येत आहेत. या कार्यक्रमासाठी माननीय डीवायएसपी समीर सिंह साळवी, हुपरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन सलगर, अप्पर तहसीलदार शेरखानी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे, हुपरीचे सर्कल ऑफिसर प्रदीप शिंदे, तसेच माजी सरपंच मंगलराव माळगे, अजित सुतार, दौलतराव पाटील, अण्णासाहेब शेंडुरे, शिवाजीराव जाधव, स्वप्नील हुपरीकर, पांडुरंग माणकापुरे, प्रणित मधाळे, जयकुमार माळगे, रफिक मुल्ला, अजित उगळे, विनायक विभूते, दिनकरराव ससे, सुरेश इंग्रोळे, ज्येष्ठ नागरिक संघ व हुपरी शहरातील अनेक नागरिक व बौद्ध अनुयायी उपस्थित होते.
एकूणच मानवतेचे चित्र बदलून टाकलं आणि समतेच्या धाग्यामध्ये सर्व मानव जातीला एकत्र करण्याचा महाप्रयास केला. त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थी हुपरी या ठिकाणी आहेत आणि आज त्या अस्थींना मानवंदना देण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अतिशय श्रद्धेनं या ठिकाणी आपण.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.